अवधूत चिंतन श्री gurudevdatta Shri swamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळीनो, आपण सगळेजण म्हणजे आपण जे काही swami भक्त आहोत, swami सेवेकरी आहोत, ते सर्वजण आपण ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या येतात, अडचणी येतात, एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला जसं मिळत नसतं, ज्यावेळेस एखादं संकट आलं त्याच्यावरती आपल्याला काहीतरी सेवा मिळावी, काहीतरी उपाय मिळावा आणि ते संकट समस्या सुटावी असं ज्यावेळेस आपल्याला वाटतं त्यावेळेस आपण काय करतो तर आपण केंद्रामध्ये जाऊन गुरुवारी तुम्हाला सगळ्यांना मी सांगू शक इथे सांगते की प्रत्येक प्रत्येक आठवड्यात गुरुवारी आणि रविवारी ज्यावेळेस आपल्याला काही प्रश्न असतील, काही समस्या असेल, त्याच्यावर जर तुम्हाला काही सेवा पाहिजे असेल, उत्तर पाहिजे असेल तर प्रत्येक गुरुवारी आणि प्रत्येक रविवारी आपले जवळपास जे काही केंद्र असतात तुम्ही तुमच्या त्या जवळच्या dindori pranit swamisamartha केंद्रामध्ये विचारपूस करा, तिथे तुम्हाला कळेल, तिथल्या सेवेकरांना विचारा की इथे प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम होतो का. तर तुम्ही मला सांगा, जर होत असेल तर प्रत्येक गुरुवारी आणि प्रत्येक रविवारी तिथे संध्याकाळच्या साडेसहाच्या आरतीच्या अगोदर हा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम होत असतो. प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम म्हणजे काय, जर आपल्याला जे काही समस्या आहे, आपल्याला काही अडचण आहे, त्याच्यावरती आपल्याला काही सेवा पाहिजे आहे, उपाय पाहिजे आहे, काहीतरी तोडगा मिळावा आणि त्यातून आपली समस्या सुटावी असं वाटत असेल तर नक्कीच या प्रश्नोत्तर कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी करून बघा. आणि काही जण पण काही जणांनी काही मी सुद्धा केलेला आहे, सगळ्यांनी केलेला असेलच हा कार्यक्रम. पण असे काही सेवेकरी आहेत ज्यांना माहिती आहे की परमपूज्य गुरुमाऊली हे dindori येथे असतात, गुरुपीठांवरती असतात, तर या गुरुपीठावरती dindori येथे सुद्धा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम होतो. आणि काही काही सेवेकरी ताई दादा आपले जे काही खूप असे कठीण प्रश्न आहेत, कठीण समस्या आहेत, त्याच्यावरती तोडगा, काहीतरी उपाय, काहीतरी सेवा मिळवण्यासाठी dindori येथे जात असतात आणि परमपूज्य परमपूज्य गुरुमाऊलींची भेट घेऊन तिथे सेवेकरांकडून प्रश्नोत्तर सांगून त्याच्यावरती सेवा मिळवत असतात. पण कधी कधी या सेवा या सेवा ज्यावेळेस मिळतात त्यावेळेस काही काही जणांचे प्रश्न सुटतात सुद्धा आणि त्यांना अनुभव येतो सुद्धा. खूप जणांना अनुभव आलेले आहेत परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या प्रश्न प्रश्नोत्तराच्या विभागातून ज्या सेवा मिळतात त्यातून खूप जणांना अनुभव आलेले आहेत. मला सुद्धा आलेला आहे, खूप जणांना आलेला आहे, तुम्हाला सुद्धा आलेला असेलच. पण मी आवर्जून सांगेल की काही काही जणांना अनुभव येत नाही, त्यांचे प्रश्न सुटतच नाही, कारण की ते खूप बिकट प्रश्न असतात. सेवा घेऊन सुद्धा गुरुपीठावरती किंवा दिंडोरीवरती सेवा घेऊन सुद्धा ती सेवा म्हणजे काही उपाय मिळत नाही, काही समस्या ती सुटत नाही. तर यावेळेस परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वतः एक उपाय सांगितला आहे, तो रामबाण उपाय आहे आणि अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. तो जर उपाय आपण केला मग तुमची कुठलीही समस्या असू दे, कुठलाही प्रश्न असू दे, तो तात्काळ सुटणार म्हणजे सुटणारच. तर तो काय उपाय आहे प्रभावशाली, काय कसा करायचा, काय सेवा आहे, काय उपाय आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जास्त वेळ न घेता आपण जाणून घेऊयात की तो उपाय आणि प्रश्न काय, म्हणजे उत्तर काय आहे, सेवा काय आहे. त्याचबरोबर आज मी तुम्हाला एका उदाहरणावर म्हणजे एका अनुभवावरून, एका आजोबांना जो अनुभव आला परमपूज्य गुरुमाऊलींच्या त्या रामबाण उपायावरून, तो उपाय काय आहे तो तुम्हाला त्या अनुभवावरूनच कळेल आणि तो अनुभव पण अक्षरशः अंगावर शहारे येणारा असा अनुभव आहे.
तर सुरुवातीला मी तो अनुभव तुम्हाला सांगेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळेलच की त्या अनुभवावरून की तो म्हणजे रामबाण उपाय काय आहे तो आपोआप तुम्हाला समजूनच जाईल आणि तो प्रत्येकाने करता येईल असा उपाय आहे. त्याच्यामुळे सांगेल की नक्की आवर्जून पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा. प्रत्येकासाठी उपाय हा म्हणजे आजचा जो उपाय आहे, सेवा आहे, ती प्रत्येकाला उपयोगी पडणारी अशी आहे. कारण की आपल्या आयुष्यामध्ये खूप सेवा करतोय आपण, खूप पारणं करतो आहे, सगळे काही करतो आहे, पण तरी सुद्धा आपले प्रश्न सुटत नसेल तर हा रामबाण उपाय तर प्रत्येकाने करावा अशी आवर्जून विनंती करेल मी तुम्हाला. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सुरुवातीला तर माहित असेल की परमपूज्य गुरुमाऊली यांचे खूप ठिकाणी सत्संग भरत असतात, खूप ठिकाणी सत्संग असतात, मेळावे असतात. तर अशाच प्रकारे सांगू इच्छिते, असं सांगायला मला खूप जास्त आनंद होतो आहे, ते म्हणजेच की या वर्षी सुद्धा पुण्यामध्ये सूस रोड येथे, मुंबई पुणे हायवे येथे परमपूज्य गुरुमाऊलींचा महासत्संग सोहळा भरणार आहे, तो म्हणजे पंधरा मे या तारखेला. नक्कीच आवर्जून जे कोणी पुण्यामध्ये असतील, सूस रोड जवळ राहत असतील, मुंबई पुणे हायवे जवळ राहत असतील, त्यांनी आवर्जून या सत्संगाला, महासत्संगाला उपस्थित राहावे, हजेरी लावावी आणि नक्कीच परमपूज्य गुरुमाऊलींचं मार्गदर्शन ऐकावं आणि त्यांचं दर्शन घ्यावं. एक झलक सुद्धा भेटली लांबून तरी सुद्धा अंग हे बा, मी तुम्हाला सांगते तरी पण माझ्या अंगावर शहारा येतोय की परमपूज्य गुरुमाऊलींचं दर्शन होतं. त्यामुळे सांगेल की नक्की सांगेल आवर्जून या अशाच एका महासत्संगाच्या वेळेस पुण्यामध्ये, मला वाटते मागच्याच वर्षी परमपूज्य गुरुमाऊली आले होते, त्यावेळेस सुद्धा मी तिथे महासत्संगाला गेले होते, त्यांचं दर्शन झालं होतं. अक्षरशः दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर परमपूज्य गुरुमाऊली होते, तरी सुद्धा खूप मन भरून आलं आणि खूप छान असं दर्शन त्यांचं झालं. आणि त्या महासत्संगामध्ये मी सेवा सुद्धा रुजू केलेली आहे माझी, जी काही प्रसाद वाटपाची सेवा असते प्रत्येक केंद्राला ती मिळत असते तिथे सेवा. त्याच्यामुळे आमच्या केंद्रात जी प्रसाद वाटपाची सेवा मिळाली होती ती दिवसभर आम्ही ती सेवा पार पाडली. खूप छान असा म्हणजे म्हणतात ना की आपला गुरुदक्षिणा जी आपण द्यावी परमपूज्य गुरुमाऊलींच्या महासत्संगामध्ये, आपण अशाच काय कार्यक्रमातून किंवा काहीतरी कार्यामधून ती आपण द्यायला पाहिजे असते. खूप लोकांनी केंद्राच्या म्हणजे केंद्रांना तर पार्किंगची सेवा मिळाली होती, भर उन्हामध्ये त्यांनी ती सेवा सुद्धा पार पाडली. काही नाही, फक्त सगळं परमपूज्य गुरुमाऊलींना आणि swamisamartha महाराजांना सोडून द्यायचं आणि आपलं कार्य करत राहायचं. तर अनुभव तुम्हाला सांगायला सुरुवात करते अशा प्रकारे. तर महासत्संग सोहळा किंवा असे सत्संग सोहळे मेळावे परमपूज्य गुरुमाऊलींचे भरपूर ठिकाणी भरत असतात. तर नक्कीच सांगेल की असाच एक सत्संग हैदराबाद येथे भरला होता आणि हैदराबाद येथे परमपूज्य गुरुमाऊलींचा महासत्संग सोहळा होणार होता. त्यावेळेस त्यांचे भरपूर असे पोस्टर भरपूर ठिकाणी लावले गेले होते की हैदराबादमध्ये अशा अशा ठिकाणी त्यांचा महासत्संग सोहळा होणार आहे. तर असाच एक जे बॅनर लावलं होतं तर ते बॅनर एका आजोबांनी वाचलं. त्या बॅनरवरती लिहिलं होतं की परमपूज्य गुरुमाऊली यांचा महासत्संग सोहळा आणि या सत्संगामध्ये जो कोणी येईल त्याचे प्रश्न तात्काळ सोडवले जातील असं तिथे त्याच्यावरती लिहिलेलं होतं.
त्यावेळेस त्या आजोबांनी ते वाचलं आणि ते आजोबा त्या सत्संग सोहळ्यामध्ये गेले आणि त्या सत्संग सोहळ्यामध्ये गेल्यानंतर परमपू म्हणजे जिथे ते सेवेकरी होते त्या सेवेकरांनी त्यांनी त्या आजोबांनी त्यांचा प्रश्न त्या सेवेकरांना सांगितला की माझा माझा असा असा प्रश्न आहे. त्यावेळेस त्या सेवेकरांनी कळालं की ह्यांचा थोडासा बिकट प्रश्न आहे आजोबांचा, तर त्यांनी त्या सेवेकरांनी काय केलं, त्या आजोबांची परमपूज्य गुरुमाऊलींसोबत भेट घालून दिली आणि त्यांनी आजोबांनी त्यांचा प्रश्न जो काही होता तो परमपूज्य गुरुमाऊलींना सांगितला. तर त्यांचा जो प्रश्न होता तो म्हणजे काय होता, तर त्या आजोबांचा नातू तीन दिवसापूर्वी एका समुद्रकिनारी गेला होता आणि त्या समुद्रकिनाऱ्यामध्ये तिथे खेळत असताना, पोहत असताना ते तो तिथून वाहून गेला पाण्यामध्ये आणि तो त्यांनी खूप शोधाशोध केली त्या आजोबांनी, पण त्या आजोबांना त्यांचा नातू काही भेटला नाही. आणि आजोबा म्हणाले परमपूज्य गुरुमाऊलींना की मला एवढाच एक नातू आहे, माझ्या आयुष्याचा आधार हा एवढाच एक नातू आहे माझा, तो मला मिळावा, त्याचा शोध मला मी खूप घेतला पण मला तो भेटला नाही, तेवढी प्लीज दया करा आणि माझा हा प्रश्न सोडवा आणि माझा नातू माझ्यापर्यंत पोहोचवा, असं परमपूज्य गुरुमाऊलींना त्या आजोबांनी विनंती केली. खरंच सांगते, इतकी कळकळीची ती विनंती होती की परमपूज्य गुरुमाऊलींना वाटलं की नाही खरंच त्यांचा खूप बिकट प्रश्न आहे. यावरती परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांना एक सेवा दिली, ती म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं, त्यांनी काय केलं परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांच्याकडे जे पत्रक होतं, पॅम्पलेट जे म्हणतो ना आपण, पत्रक महासत्संग सोहळ्याचे किंवा इतर जे काही असतात जे आपले कार्यक्रमाचे किंवा सेवेचे वगैरे, ते पत्रक जे होते ते पत्रक होते टोटल त्यांच्याकडे एक्केचाळीस म्हणजे त्यांच्याकडे जे गठ्ठा होता परमपूज्य गुरुमाऊलींकडे, तो गठ्ठा त्यांनी त्या आजोबांना दिला आणि त्यांना सांगितलं तुम्ही एक काम करा, काय करायचं आहे, हे जे पत्रक आहे हे गठ्ठा तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तुम्ही हा पत्रक तिथे वाटायचं आहे. म्हणजेच काय म्हणतात त्याला, प्रचार आणि प्रसार, swamisamartha महाराजांच्या नावाचा आणि सत्संग सोहळ्यांचा परमपूज्य गुरुमाऊलींच्या नावाचा हा प्रचार आणि प्रसार होता. तर त्या पत्रकाद्वारे प्रत्येकांना कळणार होतं की इथे इथे हा महासत्संग सोहळा चालू आहे, कार्यक्रम असतात किंवा हा श्री swamisamartha महाराजांचा मार्ग काय आहे, त्या पत्रकामध्ये सगळं दिलं होतं. तर ते पत्रक आजोबांनी सांगितलं की तुम्ही प्रत्येकांच्या घरोघरी दारोदारी हे तुम्ही द्यायचं आहे आणि हे एक्केचाळीस दिवस तुम्ही करायचे आहे, ही एक्केचाळीस दिवसांची तुमची सेवा आहे, तुम्ही एक्केचाळीस दिवस हे पत्रक प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवायचं आहे. आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांना एवढं सुद्धा सांगितलं की बेचाळीसव्या दिवशी तुमचा नातू तुमच्या दारात उभा असेल, एवढा सुद्धा दादा म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली त्यांना सांगितलं होतं, शब्द दिला होता. तर आजोबांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला परमपूज्य गुरुमाऊलींवरती आणि दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी ती सेवा चालू करणार होते. पण परमपूज्य गुरुमाऊली अजून सुद्धा एक बोलले वाक्य त्यांना, ते म्हणजे काय आजोबांना, की ही तर सेवा करायचीच आहे एक्केचाळीस दिवस, पत्रक सगळ्यांच्या दारोदारी वाटायची तर आहेतच, पण त्याचबरोबर तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे घरामध्ये आणि ती अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थाचा षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, ती अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत, असं त्यांना आजोबांनी सांगितलं. तर ते पत्रक त्यांनी मग काय केलं, आजोबांनी दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी विश्वास ठेवला की नाही नक्कीच काहीतरी होईल आणि काहीतरी प्रचिती येईल. मग त्यांनी आजोबांनी विश्वास ठेवून ते पत्रक प्रत्येकाच्या दारोदारी वाटायला सुरुवात केली आणि रोज एक अगरबत्ती लावून ती अगरबत्ती संपेपर्यंत त्यांनी पूर्ण श्री स्वामी समर्थ असा षडाक्षरी मंत्राचा जप चालू केला.
तर असं चालू त्यांची सेवा होती आणि असं बघता बघता त्यांचे एक्केचाळीस दिवस पूर्ण त्यांचे एक्केचाळीस दिवस ती सेवा स्वामींची ती पूर्ण झाली. म्हणजे पत्रक वाटून झाले दारोदारी आणि सगळं झाले, ती सेवा पण चालू होती अगरबत्तीची. तर ही सेवा झाल्यानंतर एक्केचाळीस दिवस पूर्ण सेवा पार पडली. त्यानंतर बेचाळीसव्या दिवशी आजोबांनी दिवसभर म्हणजे सकाळपासून दुप सकाळी, दुपारी, संध्याकाळी त्यांनी नातवाची वाट बघितली. कारण की परमपूज्य गुरु गुरुमाऊली त्यांना काय बोलले होते की एक्केचाळीस दिवस ही सेवा करा, बेचाळीसव्या दिवशी तुमचा नातू तुमच्या दारात उभा असेल. तर मग आजोबांनी सकाळी उठल्यापासून बेचाळीसव्या दिवशी सकाळी वाट पाहिली, दुपारी वाट पाहिली, संध्याकाळी वाट पाहिली, तरी सुद्धा नातू नाही आला घरी. मग त्यावेळेस काय झालं, मग आजोबा वाट बघून बघून झोपी गेली रात्री. आणि रात्री झोपल्यानंतर मध्यरात्री त्यांच्या दारावरती ठकठक असा आवाज झाला. हे बाबा तुम्ही तुम्हाला सांगते अनुभव, तरी पण माझ्या अंगावर शहारे येतात. मी म्हणजे इतका म्हणजे ज्वलंत असा अनुभव आहे आणि प्रचिती आहे गुरु परमपूज्य गुरुमाऊलींची खूप जास्त. तर त्या दारावरती रात्री मध्यरात्री ठकठक असा आवाज झाला. तर आजोबांनी दरवाजा उघडला, बघितलं तर काय, त्यांचा नातू त्यांच्या दारात उभा होता. त्यांचा नातू त्यांच्या दारामध्ये उभा होता आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं वाक्य ते पूर्णपणे बरोबर झालं आणि ते म्हणजे प्रचिती आली आजोबांना. आजोबांनी त्या नातवाला जवळ घेतलं, त्याला अंजारलं गोंजारलं, माया केली, त्याला विचारलं काय इतक्या दिवस तू कुठे होता, काय खायला काय प्यायलास तू, कुणासोबत होता, सगळं विचारपूस केली आजोबांनी. आजोबांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू वाहत होते आणि परमपूज्य गुरुमाऊलीला मनोमनी ते म्हणजे म्हणजे आभार पण व्यक्त करत होते. मग त्या नातवांनी काय केलं, घरामध्ये जे पत्रक पडलं होतं ना, जे वाटायला दिलं होतं त्या आजोबांना गुरुमाऊलींनी, तर ते पत्रक तिथे दिसलं त्या नातवाला. एकच पत्रक पडलं होतं तिथे, ते राहिलं होतं, शिल्लक राहिलं होतं. तर ते पत्रक त्या नातवाने पाहिलं, त्याच्यावरती परमपूज्य गुरुमाऊलींचा फोटो होता. त्यावेळेस तर नातू काय बोलला असावा आजोबांना, तो आजोबांना म्हणाला, आजोबा मी या आजोबा म्हणजे या बाबा फोटोमध्ये जे आजोबा आहे त्या आजोबांसोबत मी इतके दिवस होतो, हे आजोबा मला भर समुद्रात मध्य म्हणजे मध्य समुद्राच्या मध्यभागी मला हे आजोबा घ्यायला आले होते आणि आजोबांसोबतच मी इतके दिवस त्यांच्यासोबत राहत होतो. म्हणजे बघा काय अनुभव आहे. आपण म्हणतो ना की खरंच आपण देव शोधतोय शोधतोय शोधतोय, पण खरंच ना परमपूज्य गुरुमाऊलींना खरंच एक ज्वलंत अनुभव आहे. मी खरंच सांगेल की तुमचे अडले नडले काही प्रश्न असू देत, पण खरं सांगते परमपूज्य गुरुमाऊलींची भेट घेऊन त्यांना प्रश्न सांगा, त्यांच्याकडून सेवा घ्या आणि ज्वलंत अनुभव घ्या. ज्वलंत असे भरपूर अनुभव आहेत, हा तर एक अनुभव आहे, ऐकूनच म्हणजे अक्षरशः शहारे येतात अंगावरती. तो नातू तुम्हाला सांगितलं, पण नातू काय बोलला की त्या आजोबाच मला समुद्राच्या मध्यभागी घ्यायला आले होते, त्यांनीच मला वाचवलं, त्यांच्यासोबतच मी इतके दिवस होतो. आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांना इतके दिवस ही सेवा आजोबांना करायला लावली, ती सेवा फळाला आली. म्हणून परमपूज्य गुरु गुरुमाऊलींच्या प्रत्येक शब्दावरती विश्वास ठेवा. ते जी सेवा देतात भलेही कठीण असेल, भलेही कठीण असेल तरीही चालेल, पण ती सेवा मनोभावे श्रद्धेने करा, प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला साक्षात उदाहरणाद्वारे मी सांगितलं, ज्वलंत हा अनुभव आलेला आहे. कुठलाही तुम्हाला मी बनवा बनवी नाही की काहीच नाही, याच्यामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी साक्षात अनुभव प्रचिती दिलेली आहे.
एवढंच नाही, पुढे काय झालं ते पण ऐकून घ्या. तर तो नातू तसा बोलल्यानंतर आजोबांच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागलं आणि आजोबांनी काय केलं, असाच एक पुढे जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हजेरी लावली गुरुमाऊलींच्या. आणि त्या कार्यक्रमामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींच्या त्या कार्यक्रमामध्ये त्या आजोबांनी भर पूर्ण सभेमध्ये मा, मा, सत्संगामध्ये माईकवरती हा त्यांचा स्वतःचा अनुभव सांगितला आणि अक्षरशः गुरुमाऊलींना आभार व्यक्त केले आणि डोळ्यातून घळघळा त्या आजोबांचे पाणी वाहत होतं. सगळ्या सत्संगावर सगळ्यांना तो अनुभव ऐकून अक्षरशः डोळे पाणावले, अक्षरशः त्यांनी अनुभव व्यक्त सांगितला त्यांचा. तर अशी आपले परमपूज्य गुरुमाऊली आहेत. एवढंच नाही तर ते आजोबा ज्या वेळेस दुसऱ्या सत्संगाला ज्यावेळेस असाच एक सत्संग भरला होता त्यावेळेस आजोबांनी परत तिथे हजेरी लावली आणि तिथे ज्यावेळेस ते पोहोचले दुसऱ्या सत्संगाच्या वेळेस त्यावेळेस त्यांची दृष्टी खूप कमी झाली होती, आजोबांची खूप कमी झाली होती, त्यांना दिसत नव्हतं. मग त्यांना तिथे असंच कोणतरी विचारलं, अहो तुम्हाला दिसत नाही तर तुम्हाला ऑपरेशनची गरज आहे, डोळ्याचं ऑपरेशन तुम्ही करून घ्या. तर ते काय म्हटले, मी ऑपरेशन करणार नाही, कारण की मला माझ्या परमपूज्य गुरुमाऊलींना खूप जास्त विश्वास आहे, स्वामी समर्थ महाराजांवरती मला विश्वास आहे, त्यांची मी सेवा अखंड अशी करत राहणार आहे आणि मला असा विश्वास आहे की पुढच्या महासत्संगापर्यंत माझी दृष्टी परत येणार आणि मला दिसायला लागणार. हा असतो विश्वास, हा असतो आत्मविश्वास, ही असते स्वामींवरची श्रद्धा, ही असते भक्ती, ही असते परमपूज्य गुरुमाऊलींची भक्ती. म्हणजे आंधळ्या डोळ्यांनी फक्त सोडून द्या, आपला योगक्षेम गुरुमाऊलींना सांगा आणि परम स्वामी समर्थांना सांगा की तुम्ही माझं योगक्षेम पूर्ण सांभाळा, बस मी डोळे बंद करून तुमच्यावरती विश्वास ठेवतो आहे. जे खातोय, पितोय, जगतोय, श्वास घेतोय ते फक्त आणि फक्त तुमच्या सेवेने आणि तुमच्या नामस्मरणाने, बस तुमच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. स्वामी महाराज, गुरुमाऊली महाराज, तुम्हीच माझं सगळं काही भलं करणार आहेत. वाईट तर वाईट, सुख तर सुख, दुःख तर दुःख, सगळं काही तुम्ही माझे सगळं काही आहात, म्हणून आपलं सर्वस्व अर्पण करा परमपूज्य गुरुमाऊली आणि स्वामी समर्थ महाराजांवरती असा विश्वास पाहिजे. त्या आजोबांना किती दृढ विश्वास आहे की मला आता दिसत नाहीये पण पुढच्या महासत्संगापर्यंत मी ही सेवा चालू ठेवणार, त्यांचं पत्र वाटत राहणार, त्यांचा प्रचार करत राहणार आणि मला अनुभव येणार, माझी दृष्टी परत येणार, गुरुमाऊलीच माझी दृष्टी परत आणणार, स्वामी समर्थ महाराज माझी दृष्टी परत आणणार. हा विश्वास त्यांना इतका विश्वास कशामुळे मिळाला, कारण की ती जी सेवा गुरुमाऊलींनी त्यांना दिली प्रचार आणि प्रसाराची. मी एवढंच सांगेल की आता तुम्हाला वाटत असेल की बा खूप लोकांना असं वाटतात की असे खूप जण आहेत व्हिडिओ करतात, स्वामींचे व्हिडिओ करतात, परमपूज्य गुरुमाऊलींच्या नावाने व्हिडिओ करतात, याच्यातून आम्हाला काही नाही आहे. मी खरंच सांगते आहे. आता तुम्ही म्हणताल की असं तुम्ही उगाच सहज म्हणतात, पण नाही, शपथ सांगते मी या मार्गात म्हणजे आले, मला अनुभव खूप आले, खूप आले, स्वामी समर्थ महाराजांचे खूप अनुभव आले आहेत, माझ्या मिस्टरांना अनुभव आलेले आहेत, अजून येत आहेत आम्हाला अनुभव. ते अनुभव आम्हाला आमच्या स्वतःपर्यंत ठेवायचे नाही आहेत, आम्हाला स्वतःपर्यंत ठेवायचे नाही, तर तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत की तुम्ही पण सेवा करा, कारण की आज या सेवेची, या मार्गाची खूप लोकांना गरज आहे. कसं असतं ना, एखादी व्यक्ती जर स्वामींच्या मार्गाला तुम्हाला लावते आहे, स्वतःचा अनुभव सांगते आहे, तर त्याच्यामध्ये किंवा तुम्ही प्रत्येकाला आपले अनुभव सांगत चला, आपण ज्यावेळेस आपण एखाद्याला अनुभव सांगू ना, तर समोरचा आपल्याला अडाणी समजेल, वेडा समजेल, अंधश्रद्धाळू समजेल, काही पण समजेल, पण आपला अनुभव आपल्याला माहिती आहे ना की स्वामींनीच दिलाय, गुरुमाऊलींनीच दिलाय, तर तो विसरायचा नाही. तो प्रत्येकाला सांगायचा, प्रत्येकाला सांगायचा. त्या हजारातला एक जण तो विश्वास ठेवेल आणि स्वामी मार्गाला लागेल, स्वामीच्या केंद्रात जाईल, परमपूज्य गुरुमाऊलींची भेट घेईल, त्यांचा प्रश्न तिथे मांडेल, तो त्या प्रश्नाला त्याला सेवा मिळेल, सेवेतून तो मुक्त होईल, त्याचं पुण्य कुठेतरी तुम्हाला लाभेलच की नाही. मी एकच सांगेल की वाईट मार्गाला लावणारे हजारो भेटतील, हजारो भेटतील, पण एकच चांगल्या मार्गाला लावणारा, स्वामींच्या मार्गाचा सा-, प्रचार प्रसार करणारा खूप कमी लोक असतात, खूप कमी लोक असतात. लोक नावं ठेवतील, काही पण बोलतील, लक्ष द्यायचं नाही. फक्त स्वामींचा प्रचार प्रसार करत राहा. जिथे भेटेल तिथे सेवे, कोणी अडलं नडलं भेटलं, शेजारी बसले, कुठेतरी बसलेत, सरळ स्वामींचं नाव गुणगान गायला सुरुवात करा. काहीतरी कोणीतरी म्हणेलच की मला हे त्रास आहे, ही समस्या आहे, माझ्या घरात ह्याची कटकट आहे, पितृदोष आहे, सरळ सांगायचं की आमचा स्वामी मार्ग आहे, असं असं त्या स्वामी मार्गामध्ये सगळे प्रश्न सोडवले जातात, आमच्या मार्गात या, आमच्या केंद्रात या, केंद्रात घेऊन जा. बघा, तिथून फक्त आपण फक्त केंद्रात घेऊन जायचं काम करायचं आहे. तिथून स्वामी महाराज आणि गुरुमाऊली महाराज सगळी लीला त्यांची चालू होणार, तिथून त्यांचे सगळे, अ, प्रचिती आणि अनुभव सुरू होणार. फक्त लाजायचं नाही, आपले अनुभव शेअर करा, सगळ्यांना सांगा मोकळेपणाने, आणि मला असा अनुभव आलेला आहे, मला अशी दिव्य प्रचिती आलेली आहे, बस. वाईट मार्गाला लोकांना लावण्यापेक्षा हा मार्ग स्वीकारा आणि हा मार्गाचा प्रचार प्रसार करा. बघा, आयुष्यात कुठलेच प्रश्न तुम्हाला अ-, राहणार नाही, खरंच राहणार नाही. म्हणून सांगते की आम्ही सुद्धा आमच्या का-, मला मा-, म्हणजे मला जेवढं काही क-, माहिती आहे स्वामींच्या सेवेबद्दल, स्वामींच्या मार्गाबद्दल, किंवा मला जे काही अनुभव आले ज्या सेवेद्वारे, ते सगळे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी कार्य करत आहे. बस एवढंच माझा हेतू आहे. आणि खूप लोकांनी सेवा करावी, पारायण करावेत आणि स्वामींच्या मार्गात राहावं, श्री स्वामी समर्थांचं अखंड नामस्मरण करत राहावं, हीच माझी खूप कळकळीची विनंती आहे. बस आजच्या अनुभवातून तुम्हाला कळालं असेल की खूप जास्त जर बिकट प्रश्न असेल आयुष्यामध्ये तर प्रचार प्रसार करा, ग्राम अभियानामध्ये सहभाग घ्या. स्वामींचा महासत्संग जवळ आलेला आहे पुण्यामध्ये, सूस रोडला, मुंबई पुणे हायवे जवळ असे भरपूर महासत्संग त्यांचे होणार आहेत वेळोवेळी गावोगावी. तिथे तुम्ही हजेरी लावा, जे मिळेल ते कार्य करा आणि प्रचार प्रसार करायला विसरू नका. हा एकच मेव उपाय आहे. पारायण सेवा करून दमला असाल तर प्रचार प्रसार सुरू करा, भेटेल त्याला सांगायला सुरुवात करा. बस एवढं सांगेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.